गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आज बनवूया आपण हिरव्या वांग्याचं हिरवं भरीत. चला किचनमध्ये जाऊया आणि भरिताची तयारी करूया. चला तर मग हिरवे भरीत करण्यासाठी दोन हिरवे मोठे वांगे घेतले आहेत. हिरवा वाटाणा घेतला आहे, हिरवी मिरची, हिरवे हरभरे, पालक, हिरवी पालक, कोथिंबीर, हिरवी कांद्याची पात, हिरवी, कोणी कांद्याची पात म्हणतात, कोणी कांद्याची पाल काय काहीतरी म्हणतात, हिरवी मेथीची भाजी आणि लसूण आणि अद्रक कुटून घेतला आहे. आणि हा जो कांदा आहे हिरव्या कांद्याच्या पातीचा, तोच आपण फोडणीला वापरूया. आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. मिठाचा कलर तर आपण बदलू शकत नाही. चला तर मग आता पहिले आधी वांगे स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याला चिरा मारून भाजून घेऊया. आधी वांग्याला थोडंसं तेल लावूया. म्हणजे वांगं भाजल्यानंतर त्यावरची जी साल आहे ती सहजरित्या वेगळी होते. आता या वांग्यावरती चिरा मारूया. तर बघा अशाप्रमाणे चिरा मारून घेतले आहे वांग्याला. दोन्ही वांग्याला तशाच चिरा मारल्या. चला आता आपण गॅसवरती भाजूया. मी नेहमी जांभळ्या वांग्याचंच भरीत बनवते, पण पहिल्या वेळेस आपण हे भरीत करून बघूया हिरव्या वांग्याचं.
पटकन व्हावं म्हणून मी दोन्हीकडे भाजत आहे. वांगे भाजले की पुढची तयारी करूया. बघा, वांगे छानपैकी भाजून झाले आहेत. आता आपण याची काढूया साल. बघा, तेल लावल्यामुळे साल किती सहजरित्या निघते. चला तर मग पूर्ण साल काढून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढचं. बघा, वांगे छानपैकी भाजून झाले आहेत. वांग्याला चिरा मारल्यामुळे आतपर्यंत वांगे छान भाजल्या गेले आहेत. चला आता याला मॅश करूया. वांग्याच्या भरिताला फोडणी देऊया आता. सगळ्यात आधी कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. आपल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या तेलामध्ये थोड्या रोस्ट करूया.
नंतर आपले जे वाटाणे आहेत आणि हरभरे ते पण थोडे रोस्ट करूया. आधी हरभरे टाकूया. नंतर टाकूया वाटाणे. किंचित मीठ. तोपर्यंत आपण वांगे आणि हिरवी मिरची हे एकत्र करूया. थंड झाल्यानंतर करूया. आता छान भाजलेले वांगे आणि भाजलेली हिरवी मिरची सर्व एकत्र केली आहे. आता यात टाकूया आपण हरभरे आणि जे वाटाणे आहेत ते पण आपण यात टाकूया. आता देऊया आपण भरिताला फोडणी. कमीच तेल वापरूया. आधी टाकूया मोहरी, नंतर टाकूया जिरे थोडे, कढीपत्ता, नंतर जो आपण जो हिरवा कांदा जो कापला होता तो कांदा, यात टाकूया अद्रक लसूण कुटलेलं, नंतर यात टाकूया मीठ. यामध्ये मी लाल मिरची पावडरचा उपयोग करत नाही, कारण आपल्याला हिरवं भरीत करायचं आहे. तर हिरव्या मिरच्या मी जास्त घेतल्या आहेत. जास्त म्हणण्यापेक्षा तिखट होण्यासाठी भरीत चांगल्या प्रकारे तिखट झालं पाहिजे ह्या हिशोबाने घेतले आहेत. नंतर यात टाकूया आपल्या पालेभाज्या. किंचित हळदीचा उपयोग करत आहे, किंचित. आता यात टाकूया पालक. नंतर यात टाकूया मेथी. नंतर यात टाकूया कांद्याची पात. आता ह्या पालेभाज्या जरा वेळ होऊ देऊया. अशा प्रकारे हिरवं भरीत तुम्ही नक्कीच करून बघा. जरा वेळ होऊ देऊया. यात आपण टमाटरचा उपयोग केलेला नाही आहे. टमाटरची कमी पूर्ण करण्यासाठी आपण यात पिळूया थोडा लिंबाचा रस.
चला तर मग आता यात टाकूया वांगे, वाटाणे आणि हरभरे जे आहेत मिक्स केलेले ते आपण टाकूया यात. कांद्याची जी पात आहे त्याचा जो आपण कांदा फोडणीला वापरला त्यामुळे भरिताला वेगळी चव येते. बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकरीसोबत तर हे भरीत जर खाल्लं तर अतिउत्तम, खूपच छान. आपलं भरीत तयार झालंच आहे, हिरव्या वांग्याचं हिरवं भरीत. आपलं भरीत तयार झालंच आहे. जास्त परतण्याची काही गरज नाही, आपले सगळे वांगे वगैरे आधी भाजलेले असल्यामुळे जास्त वेळ परतण्याची गरज नाही. आता यात टाकूया हिरवी कोथिंबीर. आणि गॅस बंद करूया. झालं आपलं भरीत तयार. तर कसं वाटलं हिरव्या वांग्याचं हिरवं भरीत? तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.